नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गेलेलो आहोत शनी शिंगणापूर. तर या ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला काय काय लागतं, तुम्हाला किती खर्च येते, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहे. तर welcome back to my channel. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
हा,
तर सुरू करूया या व्हिडिओला.
नंतर मग ते आहे झाले ट्रेन यायला लागले
आज आपण जाणार होतो शनी शिंगणापूरला.
बागाना म्हणे.
तर शनी शिंगणापूर आपल्या अमळनेरपासून हे दोनशे साठ किलोमीटर आहे.
पंधरा
तर आज आपण तिथे जाणार होतो.
काम
तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं जाईल की नेमकं कशा प्रकारे तिथं जायचं, तिथे जाण्यासाठी खर्च किती येतो.
हा,
जर तुम्ही शेवटपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये राहा.
लग्न झालं काय झालं ते सहा महिन्यात
तुम्ही जे समोर बघत आहात ते आहे शनी शिंगणापूर मंदिराची, म्हणजे त्यांच्या गावची वेस.
बरं का सोमा, खोपू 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 खोपुलीतला माणूस, खोपुलीतला भारी लय भारी बरं का सोमा, खोपुलीतला खोपुलीतला
सोन्याचा कारखाना आहे का ह्यो?
समोरचे जे वेस आहे त्या वेसमध्ये वीस रुपयाची पावती फाडावं लागते. इथं ती पावती फाडून घ्यायची, कारण तिथं गेल्यानंतर पार्किंगला गाडी लावल्यानंतर तिथं परत दहा रुपयाची पावती फाडावं लागते. ही मा त्यांच्या नगरपालिकेची पावती असते वीस रुपयाची, तर ती फाडावं लागते इथं.
तिथं काय असतं माहिती का? फ्री पार्किंग आहे, फ्री फ्री पार्किंग बरं का. आपण ते देवाच्या नेऊन घालायची गाडी, त्यांचं लय अवघड आहे. हा,
इथं जायच्या आधी तुम्हाला इथं लोक अडवतील आणि म्हणतील शंभर रुपयात पार्किंग आहे, दोनशे रुपयात पार्किंग आहे.
आराम सरळ चाललो तर
तर ती पार्किंगमध्ये जायचं नाही, डायरेक्ट आपल्याला मंदिराची जी पार्किंग आहे मोफत म्हणजे दहा रुपयामध्ये जी पार्किंग आहे तिथं आपल्याला जायचं आहे आणि पावती फाडून घ्यायची आहे.
काय मग इकडे नको नको होतं इकडे. मुख्य प्रवेशद्वार.
ते म्हणला पावत्या फाडल्यात ना वीस वीस रुपये देऊन तिकडे, तर देवळात म- मोफत पार्किंग आहे म्हणला इकडे.
आणि आता आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. चला तर मग जाऊया आतमध्ये मंदिरामध्ये.
समोर जे तेल विक्रीचं ते दिसत आहे ते तिथं जर गेल्यानंतर ते तुम्हाला सांगतील की आमचं तेल घ्या, हे करा, ते करा. तर तुम्हाला जर आवश्यकता तुम्हाला वाटत असेल तरच घ्या, कारण की आपले मनापासून देवावर श्रद्धा पाहिजे. जर ते जर म्हणले तेल घ्यावंच लागेल, देवाला द्यावंच लागतं, तर त्यांचं काय ऐकू नका. तुमच्या हिशोबाने तुम्हाला जर म्हणजे तुमची श्रद्धा असेल तर तुम्ही द्या, घ्या, ते तसं घेऊ नका. त्यानंतर इथं पुढं आल्यानंतर ते सगळं जे तुम्ही घेतले तेल, नारळ, ते सगळे या हे जे बास्केट दिसतात त्याच्यामध्ये टाकून द्यावं लागतं. तिथं देवापर्यंत आपलं काही जात नाही, कारण तिथं जाण्यासाठी आपल्याला वेगळा पास काढून म्हणजे पाच. तर हे आहेत आपले शनिदेव महाराज. दर्शन घेऊन तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. आपण shirdiला सुद्धा गेलो होतो, पण तिथं काय आपल्याला कॅमेरा अलाउड नव्हता, मोबाईल अलाउड नव्हता आतमध्ये नेण्यासाठी, तर तिथला आपण व्हिडिओ काय बनवू शकलो नाही. पण शनी शिंगणापूरचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपण बनवलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. इथं ते शनिदेव महाराजाची मूर्ती सुद्धा आहे आणि त्याच्या पाठीमागे सूर्यदेवाचं चिन्ह आहे, चित्र आहे. त्यानंतर पुढं बजरंग बलीची मूर्ती सुद्धा आहे. तुम्हाला जर अभिषेक करायचा असेल तर पाचशे रुपयाचा पास काढावा लागतो. त्यानंतर जे इथं जे ब्राह्मण उभा होते ते ब्राह्मणकडून तो अभिषेक करावा लागतो. तर हे आहे शनिदेवाचं पूर्ण असं मंदिर, बाहेर गाभारा खूप सुंदर असं मंदिर आहे, नक्की जा. त्याच्यानंतर इकडं जे राख वगैरे असते गंगाला ते पूर्ण इकडं असे आणून टाकते. त्यानंतर इथे जे एक मनोरा आहे, खूप मोठा मनोरा आहे, खूप सुंदर असं इकडं व्हिडिओ शूट करण्यासाठी खूप मोठं असं बनवलेलं आहे, खूप सुंदर आहे, एकदा नक्की जा. या ठिकाणी आल्यावर खूप मस्त वाटतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
थांब ना, थांब ना.
तर.